हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमाच्या आणि छान छान अशा कमेंट केल्याबद्दल त्यापासून मनापासून धन्यवाद. तर आता गौराईसाठी ना आपली फराळाची तयारी चाललेली आहे. भोपळा होता, दुधी भोपळ्याचा पराठा बनवायला घेतलेला आहे. पण आता कसं होतंय की ह्या धावपळीमध्ये ना स्वयंपाक आणि सगळी फराळाची तयारी करून ना खूप म्हणजे खूप कंटाळा आलेला आहे. म्हटलं आता चला भोपळा आहे तरी ना छानसा दुधी भोपळ्याचा पराठा बनवून घेऊया सकाळच्या नाश्त्याला. आणि शौर्यच्या टिफिनला पण मी पराठाच देणार आहे. आणि त्यांना मी गव्हाचं पीठ घेतलं आणि दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटीनं बेसन पीठ घेतलं. आणि ते बघा मी किसून घेतलेला आहे दुधी भोपळा. वरची साल काढून ना दुधी भोपळा छानसा किसून घ्यायचा. अगोदर आपण ना दुधी भोपळा किसून घ्यायचा नाही, कारण काळा पडतो दुधी भोपळा किसून घेतल्यानंतर. आणि याच्यामध्ये ना मी ओवा, जिरं आणि लाल मिरची पावडर आणि हळद थोडीशी, चवीपुरतं मीठ, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. आणि थोडंसं आपले पांढरे तीळ टाकायचं. पांढऱ्या तिळामुळे ना खूप छान होतात. आणि मी थोडंसं याच्यामध्ये ना तांदळाचं पण पीठ ॲड केलेलं आहे, कारण आपल्याला ना कुरकुरीत जर पराठा हवा असेल तर ना तांदळाचं पीठ ॲड करायचं. आमच्या घरी सर्वांना असं थोडासा खाताना ना कुरकुरीत हवा असतो, म्हणून मी इथे ना थोडंसं तांदळाचं पीठ ॲड केलं. आणि ते बघा एक अर्धा तासाने मी म्हणजे पंधरा वीस मिनटं आपण भिजत ठेवायचं. पण मला थोडासा उशीर झाला, कारण आज मला <laughs> कारण काल खूप म्हणजे खूप आम्ही लाडू वगैरे केलो, पण त्याचा काय मी थोडा थोडाच मी शूट केलेला आहे. त्याच्यामुळे ना खूप म्हणजे खूप अशी माझी धावपळ झाली होती. आणि आता इथे बघा मी दुधी भोपळ्याचा पराठा बनवायला घेतलेला आहे. आपण चपाती कशी बनवतो ना तशीच घडी करायची आहे या पोळीची. म्हणजे तुम्ही पाहू शकताय एकदम आपण असं ना पातळ लाटायचं नाही पराठा, थोडंसं मीडियम जाडसर ठेवायचं आणि एकदम असं खरपूस भाजून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना मी पराठा लाटून घेतलेला आहे. चपाती आपण कशी घडी तेल वगैरे लावून ना कोरडं पीठ वगैरे भुरभुरून मग घडी करून मगच आपण पराठा बनवायचा, म्हणजे जेणेकरून आपला पराठा छानसा असा भाजला जातो आणि थोडासा फुगलाही जातो. आणि तसंच इकडे मी पराठा बनवते आणि सर्वांना गरमागरम पराठा खायला देते, कारण सकाळी दही घ्यायचं विसरलं होते. म्हटलं आता चला काहीतरी सॉसबरोबर किंवा लोणच्याबरोबर सुद्धा हा दुधी भोपळ्याचा पराठा खूप छान लागतो. पण थोडंसं आपण खरपूस भाजून घ्यायचं, त्याच्यामुळे एकदम टेस्टी आणि खायला ना खरंच खूप स्वादिष्ट लागतो. आणि इथे बघा मी सगळे पराठे लाटून घेतलेले आहेत आणि मला दाखवायला ना चारच शिल्लक होते, कारण सर्वजण खाल्ले होते आणि त्यांना सर्वांना गरमागरम पराठे दिले खायला सॉसबरोबर. आणि तुम्ही पाहू शकताय छान इथे ना आपले दुधी भोपळ्याचे पराठे तयार झालेले आहेत.
आणि मी बनवलेले दुधी भोपळ्याचे पराठे कसे झालेत मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या सगळे तुम्ही पण दुधी भोपळ्याचा पराठा खायला. आणि मी नंतर ना शॉपिंगला गेले डी मार्टला, कारण किराणा बाजारचा अजून थोडासा शिल्लक म्हणजे थोडा आणला होता परवा आहोनी, आणि मला अजून थोडीशी खरेदी करायची होती डी मार्टमधून. आणि तिथं काही जास्तीचं शूट करायला अलाउड नाही म्हणून मी थोडासाच शूट केलेला आहे. आणि ते बघा तुम्ही पाहू शकताय जे काही grosary वगैरे होती ना मी ती सगळी खरेदी केली किराणा आणि आपले साखर, तांदूळ आणि शेंगदाणे वगैरे. आणि इथे बघा तेल पण घ्यायचं होतं शौर्यासाठी, पॅराशूट वगैरे. आणि इथे मी घेतलेलं आहे बल्ब, सुप्रीमचं तेल वगैरे आणि देवांसाठी पण तेल घेतलेलं आहे, कारण आता तेल भरपूर लागतं सगळे आपल्याला, तेला तेलापासूनच आपल्याला सर्व पदार्थ बनवायचे असतात. आणि स्पून पण घेतलेला आहे, कारण स्पून बरेच दिवस झालं मला घ्यायचं होतं. आणि इथे बघा स्पून हे एकशे नव्याण्णव रुपयाला होतं, छान होतं म्हणून मी घेतलं, हे खरेदी केलं. आणि पुरण वाटायचं पण घेतलेलं आहे लाकडी, ते आमच्याकडं होतं लाकडीचं अगोदरचं खराब झालं होता म्हणून ते पण ना एकोणनव्वद का ऐंशी रुपयाला भेटलं होतं, ऐंशी रुपयाला. मग तेही खरेदी केलं आणि सर्व आमची खरेदी वगैरे झाली. आणि नंतर ना त्या बॅगामध्ये ना आम्ही सर्व भरून वगैरे घेतलो, घरूनच पिशव्या नेलतो. मग नंतर ना मग ते आता बाईकवरती घेऊन जायचं आहे. आणि खरंच खूप छान वाटते बरं का डी मार्टमधून खरेदी करून जाताना. आणि शौर्यला स्कूलला पाठवूनच आम्ही खरेदीला गेलेलो आहे, कारण मुलं कसं करतात हे घेऊ ते घेऊ, मुलं असले की काही सुचतच नाही आपल्याला खरेदी करायला. आता ना पूर्ण आमची खरेदी वगैरे झाली आणि चला आता आम्ही घरी निघालेलो आहे. हे सोलापूरमधलं ना डी मार्ट आहे आणि तुम्ही पाहू शकताय बघा इथे सगळं मी आम्ही सकाळीच आलेलो आहे की ती साडे अकरा वाजले असतील, कारण सकाळी तेवढी जास्तीची गर्दी नसते डी मार्टला. आणि दुपारी ना एक नंतर ना खूप म्हणजे खूप गर्दी असते की रांगेत उभारायला लागतं म्हणजे आतमध्ये एंट्री करायला. इथे आहो आले बाईक वगैरे घेऊन, आम्ही आता निघालो घरी. चला आता घरी पण जाऊन भरपूर सारे ना अजून आपल्या गौराईची फराळाची तयारी वगैरे करायची आहे. काल पण थोडीशी आम्ही फराळाचं वगैरे केलं, पण जास्तीचं मला शूट करता आलं नाही, कारण माझ्या जॉबमुळं आणि खरेदी वगैरे काही बाकीची होती. मी जमेल तेवढंच मी शूट केलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघा आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, काही येताना काही शूट केलं नाही, कारण येताना पाऊस होता म्हणून मी जास्तीचं काही शूट वगैरे केलं नाही. हे पापड आणले होते गौराईसाठी, आता तळायचे वगैरे आहेत. नाही म्हटलं तर ना वीस का बावीस प्रकारचे पापड आहेत ते वेगवेगळे, ते मी वीस रुपये पॉकेटनं आणलं होतं. आणि हे बाऊल आणले डी मार्टमधून, एकोणचाळीस रुपयाला एक बाऊल आहे आणि खूप छान आहे. त्याच्यामध्ये आता गौराई समोर ना फराळ वगैरे काहीतरी घालून ठेवताय म्हणून ते मला खूप आवडले म्हणून मी घेतले बरं का. आणि मखाना घेतलेला आहे शौर्यासाठी.
आणि हे बल्ब भेटलेलं घेतलेलं आहे ते पण ना किती पंचेचाळीस रुपयाला एक आणि सत्तर रुपये का ऐंशी रुपयाला जोडी दिलेले आहेत. मग घेतलेलं आहे, खूप छान होते. आणि हे पुरण वाटायचं घेतलेलं लाकडी, खूप जड आहे. ज डीमार्टमध्ये थोडंसं महाग असतात वस्तू पण टिकतात बरं का. आणि घेतलं, मला जी काही खरेदी करायची होती घेतली. मग अजून आपण किती काही घ्यावं म्हणतो, काही ना काही विसरूनच येतो. आणि नंतर ना डाळ वगैरे घेतलेलं आहे चिवड्यासाठी. आणि आता सर्व मी कसं शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडं थोडं फार दाखवण्याचा प्रयत्न करेन, पण डिटेल्स मी आता जास्तीचं काय मी शूट केलेलं नाही आहे. आणि ते ना सुप्रीम तेलाचे गेल्या महिन्याचा बाजार होता त्याच्यामध्ये आणलं होतं आणि आता थोडं थोडंच आणलेलं आहे डीमार्टमधून. हे स्पून आणलेले आहेत एकशे नव्याण्णव रुपयाला. याच्यामध्ये आपले नाश्त्याचे चमचे आणि काटा चमचे वगैरे आहे. आणि हे घेतलेलं आहे मेथी दा मेथी वगैरे आणि धनं घेतलेलं आहे, रवा. आणि हे ग्रीन मॅट पण घेतलं. ग्रीन मॅटनं मी परवा एकदा गेलते, म्हणजे तेव्हा मला एकशे वीस रुपयाला सांगितले होते, पण मी एका ठिकाणी सत्तर रुपयाला घेतले तेच. आणि हे लोणचं आहे आपलं मराठी अस्सल लोणचं, म्हणून एक स चाळीस रुपयाला एक होतं. मग मी सत्तर रुपयाला दोन घेतले डीमार्टमधून, एकावरती एक घेतल्यानंतर दहा रुपये कमी असं होतं. मग घेतलं दोन्हीही, रवा साखर जास्तीचं हेच जाणार आहे. आणि ते मी रवा पण घेतलेला आहे आणि साखरही, कारण गेल्या महिन्यामध्ये पाच किलो साखर आणलेली ती तशीच आहे. म्हणजे आता बघू, आता जेवढं जे जाईल तेवढं जातं आणि राहिलेलं ते आपल्या घरासाठी तरी होतं आहे नंतर. आणि तुम्ही पाहू शकता बघा आणलेला सर्व किराणा डीमार्टमधून. आणि जवळपास ना आम्हाला डीमार्टमध्ये दीड तास तरी लागले खरेदी करायला. आणि पिशव्या बघा इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत, अजून काही शौर्य आलं नाही आहे. शौर्य अडीच वाजता स्कूलमधून येतो आणि तेव्हा तुम्हाला दाखवते मी काय काय खरेदी केलं डीमार्टमधून. आणखीन ना गौराईसाठी आम्हाला साड्या पण आणायला जायच्या आहेत, बघू आता उद्या वगैरे जाऊ. हा म्हणजे शुक गुरुवारचा ब्लॉग आहे मला, कारण शूट केलता मी पण व्हिडिओ वगैरे ना अपलोड करायला वेळच भेटला नाही. तुम्ही पाहू शकताय बघा पावसाने तरी हजेरी लावलेली आहे. येतानाही पाऊस होता डीमार्टमधून, तरी पण आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर जोरा का जोरात पावसाने एंट्री केली. मग लगेच आल्या आल्या बघा इथं आम्ही ravyacheladuu करायला घेतलेलो आहेत. आणि रवा छानसा भाजून घेतला तुपामध्ये आणि पाकातले आणि पाक पण मी बनवून घेतला होता. आणि इकडे रवा भाजून घेतला आणि पाकामध्ये ना हे रवा ॲड करायचा. आणि एक दोन तासांनी मी रव्याचे लाडू बनवायला घेतले मी आणि आईनी दोघींनीही. खूप छान होतात मऊ आणि आपण तोंडात ठेवले ना विरघळतात, तेवढे छान असे रव्याचे लाडू होतात बरं का पाकातले. ह्याला काही जास्त प्रोसेस नाही, पाक तयार करायचा साखरेचा आणि त्याच्यामध्ये ना थोडीशी वेलची पावडर ॲड केली आणि नंतर रवा ॲड करून ना एक दोन तास किंवा एक तास तरी ठेवायचा, म्हणजे जेणेकरून ना रवा छानसा त्या पाकामध्ये मुरला जाईल. आम्ही इथे बघा छान असे ना रव्याचे लाडू बनवून घेतले आणि वरती एक एक ना बेदाणे लावून घेतले, त्याच्यामुळे ना खूप छान असे ना आपले रव्याचे लाडू दिसायला सुंदर दिसतात बरं का.
आणि तुमची पण ना गौराईची फराळाची तयारी चालली असेल, तुमचीही लगबग खूप म्हणजे खूप चालली असेल. आणि खरंच इतक्या गौराईमध्ये ना धावपळ धावपळ होते घरामध्ये. आणि चला असो, हे आपल्याला तरी बनवणंच आहे. आणि आता चला आम्ही पटकन आम्ही करंज्याही करायला घ्यायच्या आहेत. आणि इथे बघा आईनं ना छानसं पीठ मळून घेतलं मैद्याचं आणि लगेच आम्ही एक अर्धा तासाने ना करंज्या पण बनवायला घेतलेलो आहोत. आणि चला आई मी पटापट लाटून देते, आई लवकर भरतायत, आईला भरायला पटपट होतं आणि मी पटापट लाटून दिले. आणि करंजे एवढे झाले की नाही, करंज्याला खूप हात धरतो. बाकुरा पण आधीच बनवून ठेवला होता आणि रव्याचे करंजे बनवणार. आणि आम्ही दिवाळी तुम्हाला या करंज्याचं सारण ना कसं बनवलं मी तुम्हाला सांगते की रवा छानसा भाजून घेतला, त्याच्यामध्ये ना साखर ॲड केली आणि थोडंसं खोबरं, वेलची पावडर आणि तुपातच रवा भाजून घेतला होता. त्याच्यामुळे ना क खरंच खूप छान असे ना सारण तयार झालं होतं. आणि तुम्ही पाहू शकताय बघा इथे आपले करंज्या मी सर्व तळून वगैरे घेते. आणि ते ना छान आमच्या असे सर्व करंज्या वगैरे मी तळून घेतल्या. तुम्हाला दाखवते करंज्या कसे झालेले आहेत बघा. आणि तुमची पण ना गौराईची फराळाची तयारी कुठेपर्यंत आलेली आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि काय काय बनवलं तेही सांगा. आणि चला आता तुम्हाला मी व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे म्हणून मी ना व्हिडिओचा इथेच एंड करते. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.